हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा पहिल्या युनिटमधील 1.11 We want rain. We want rain म्हणजे काय, तर आम्हाला पाऊस हवा आहे, हा धडा पाहणार आहोत. कुणाला कोणाला माहिती आहे म्हणजे we want rain? We want rain म्हणजे काय, तर पाऊस पाहिजेत. कुणाला कुणाला पावसात भिजायला आवडतं, त्यांना हा धडा एकदम छान येतो, आवडेल. Look, listen and enjoy. Look म्हणजे काय, तर पहा. लिसन म्हणजे काय, तर कानाने ऐका. एन्जॉय म्हणजे काय, तर मज्जा घ्या. ठीक आहे. पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? काय दिसतंय या चित्रामध्ये? एक ढग आहे, ते असं काळं झालेलं आहे. A dark cloud was in the sky. तर काय, एक काळ्या कलरचा ढग आपल्याला काय दिसतोय? आकाशामध्ये दिसतोय. तर मग आता पुढं काय होतंय दुसऱ्या चित्रामध्ये ते पाहूया. आता काळ्या कलरच्या ढगाला इथं मोर काहीतरी म्हणताना दिसतोय का नाही? इथं मोर दिसतोय आणि ढग दिसतोय ते पहिलं. The peacock said, "Please rain, I want to dance." मोर काय सांगतोय त्याला? तो काय म्हणतोय की मला काय करायचंय? डान्स करायचा आहे, मला डान्स करायला खूप आवडतं, मोर म्हणतोय. आता ढगाला काय म्हणतोय? ढग दादा, ढग दादा, जरा पाऊस सोडणार आहे, मला पण डान्स करायचा आहे. त्याच्यानंतर खालच्या चित्रामध्ये काय होतंय ते आपण पाहूया. इथे काय होतंय, मग मोर जातो बरं का. मग परत तो ढग दादा आहे ना, एका ह्याला दिसतो. इथे कोण आहे? मासा. मासे दादा. मासे दादाला काय म्हणतात ढग? म्हणजे ते दिसतात वरती आकाशात. तर मासे दादा लगेच वर मुंडके काढतात आणि त्याला काय म्हणतात? The fish said, "Please rain, I want more water." म्हणजे हा मासे दादा ह्याला काय म्हणतोय ढगा दादाला की प्लीज राव, काय असं करतो तू, थोडा जास्त पाऊस पाड ना, मला पण जास्त पाणी पाहिजे. ते थोड्या पाण्यात पोहून आता मला कंटाळा आलाय. हे पाणी पण कधी कधी गरम होतं, जास्त पाणी असलं ना एकदम छान छान थंडगार राहतं, त्याच्यासाठी तू एकदा पाऊस पाड ना, असं म्हणतोय. आता पुढच्या पेजमध्ये काय आहे ते आपण पाहूया. पेज पलटा. आता ह्या पेजवर काय दिसत आहे? हे ढग आहे आणि ढग कोणाला दिसते? शेतकरींना. शेतकरी म्हणजे काय, तर जे शेती पिकवतात ना ते शेतकरी काका दिसतात. त्यांच्या हातात काय आहे? इथं इळा आहे, विळा आहे, इळा. आणि इथं काय आहे? बैल, ही त्यांचं घर आहे, हे त्यांचं रान असन. तर ते ढगाला दिसल्यावर काय म्हणतात ढग दादाला? काय राव पाहुणं, तुम्ही असं काय करताय, पाऊस पाडा म्हणताय. म्हणजे ते खाली काय म्हणतात? The farmer said, "Please rain, I want sow the seeds." म्हणजे ते काय म्हणताय त्यांना की तुम्ही पाऊस पाडा ना, आम्हाला काय करायची? पेरणी करायची, आम्हाला पीक लावायचंय, जेणेकरून म्हणजे आम्हाला आमचं उत्पन्न निघण, काहीतरी शेतात पिकण, त्याच्यासाठी ते म्हणतात पाऊस पाडा.
त्याच्यानंतर खालचं चित्र आहे. खालच्या चित्रामध्ये काय दिसतंय? एक मुलगा त्याला म्हणतोय ढगदादाला की होडी घेऊन दाखवतोय, म्हणतोय, काय म्हणतोय तो? Raju said, "Please rain, I want to sail paper boats." म्हणजे काय, तो हा मुलाचं काय नाव आहे? राजू. तो राजू ढगदादाला काय म्हणतोय की ढगदादा, ढगदादा, मला पेपरचे ना बोट बनवलेली हे पहा, मला ती पाण्यात सोडायची, तिच्यासोबत खेळायचंय, पाण्यात उड्या हाणायच्या, त्यासाठी तुम्ही काय करा, पाऊस पाडा ना. अजून आता ह्या खालच्या पिक्चरमध्ये काय दिसत आहे? The could rain in a shower. मग काय करतात, ढगदादांना सगळ्या लोकांची काय ती माया येते. ते म्हणतात, आई, सगळेच मला म्हणतात पाऊस पाड, पाऊस पाड. मग ते काय करतात, शावर सारखं म्हणजे टप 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 काय करतात, ते लगेच बरसायला लागतात आणि मग काय होतं, पाऊस येतो. पुढच्या पेजवर काय आता ते आपण पाहूया. The peacock dance. पहिल्यांदा मोर दादा, मोरणी ताई आले होते ना, ते म्हणले होत्या की पाऊस पाडा. आता पाऊस पडायला लागला, त्या डान्स करायला लागल्या. मग आता the fish swam merrily म्हणजे काय, तर मासे दादा पण मजेत आनंदात डान्स करायला लागले पाण्यामध्ये असे स्विम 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 करून, कारण की पाऊस पडायला लागला. आता तिसऱ्या चित्रामध्ये काय दिसतंय? The farmer started planting. शेतकरी दादा काय करायला लागले? लगेच पीक लावायला लागले, पेरणी करायला लागले. आणि ह्या चित्रामध्ये काय दिसत आहे? मुलं खेळत आहेत. हा राजू होता ना, तो त्याच्या मित्रासोबत काय करतोय? पाण्यात होडी खेळतोय. इकडं मुलं मुले डबक्यात उड्या हाणताय. स्लॅप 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 म्हणजे काय, असे उड्या हाणताय. Raju and his friend enjoyed sailing paper boats and had a wonderful time in the puddle. Puddle म्हणजे काय, तर डबकी. डबक्यांमध्ये ते आनंदात होड्या सोडताय, उड्या हाणताय, डान्स करताय, खेळताय. त्यांना पण खूप आनंद झालेला आहे मुलांना. आता हे शेवटचं चित्र आहे, त्याच्यामध्ये काय दिसतंय? The cloud filled everybody's heart with joy. मग ढगाला पण आनंद झाला का नाही ढगदादांना, की सगळे लोक खुश झाले, मी बरसलो म्हणून. I move on, all the children waved goodbye. आता ते सगळ्यांना सांगताय, आता तुम्ही सगळे आनंदात मजेत खेळलात, ते झालं, आता मला जायला पाहिजे. सगळ्यांना बाय बाय करताय. मग हे मुलं पण ढगदादांना बाय बाय करताय आणि मग ढगदादा निघून जातात, म्हणजे पाऊस बंद होतो. इथेच हा धडा संपलेला आहे. तुम्हाला तर हा धडा आवडलाच असेल, तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की आत्ता पहिलेचं सर्व सिलेबस या चॅनलवरती अवेलेबल करून दिला जाईल. Thank you so much for watching this video.